अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
डीकेटीईच्या विद्यार्थिनींची ऑस्ट्रेलिया येथे उच्च शिक्षणासाठी निवड. डीकेटीईच्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विभागातील प्राची वरकल या विद्यार्थिनीची मास्टर ऑफ कम्प्युटर सायन्ससाठी युनिव्हर्सिटी ऑफ सिडनी, ऑस्ट्रेलिया या नामांकित विद्यापीठामध्ये निवड झालेली आहे. विशेष म्हणजे तिला सुमारे नव्वद लाख रुपयांची शिष्यवृत्ती महाराष्ट्र शासनामार्फत मिळालेली आहे. डीकेटीईची विद्यार्थिनी प्राची वरकल हिला मिळालेले हे यश उल्लेखनीय आहे. भारतातून अनेक नामांकित संस्थेतून या विद्यापीठात विद्यार्थ्यांची निवड झाली असून या नामांकित शैक्षणिक संस्थांमध्ये डीकेटीईची विद्यार्थिनींचा सहभाग हा कौतुकास्पद आहे. प्राचीने परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या जी आर ई, टोफेल परीक्षांमध्ये यश संपादन केले आहे. या सर्व शैक्षणिक प्रक्रियेमध्ये प्राचीला डीकेटीईमधील सर्व शैक्षणिक सोयीसुविधा व उपक्रम तसेच प्राध्यापकांचे सखोल मार्गदर्शन मिळाले. यामुळेच हे सर्व यश प्राप्त झाले अशी भावना प्राची हिने व्यक्त केली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे व सर्व विश्वस्त यांनी विद्यार्थिनीस भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. प्राचीला संस्थेच्या प्रमुख संचालिका प्राध्यापक डॉक्टर एल एस आडमुटे, विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर आर एन पाटील व अन्य शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.